आज वाळवा तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व आमच्या सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व युवक नेते आदरणीय प्रतीकदादा यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही युवक राष्ट्रवादीचे पदाधिकारी सर्व आहेत, इस्लामपूर शहरातले पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी संघटनेचे व सोशल मीडिया सर्व पदाधिकारी आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही परवाच छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती अपशब्द वापरणारे डॉक्टर प्रशांत कोडकर यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी, याच्यासाठी आम्ही या युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही DYSP साहेबांना आज निवेदन देण्यात ते सर्वजण आम्ही उपस्थित राहिलो आहे. गेले अनेक दिवसापासून हे सरकार सत्तेत आल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर, संभाजी महाराजांच्यावरती अनेक लोक बेदाब वक्तव्य करायचा उद्योग ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हे सरकार आल्यापासून अनेक गुन्हेगार ठोठावत काम करायचं त्यांचं चालू आहे. अनेक त्यांना कोणत्याही प्रकारची भ्यान आहे. ज्या शिवाजी महाराजां छत्रपती ज्या ज्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे लोक सत्तेत आले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती, संभाजी महाराजांच्या वरती ही लोक खालच्या पद्धतीनं जाऊन बोलत आहे, वक्तव्य करत आहेत. आणि हे सरकार किंवा ह्या सरकारमधला कोणीही मंत्री हे यांच्यावरती एकही मंत्री कोण बोलायला तयार नाही. आम्ही वाळवा तालुका युवक राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं या सर्वांचा आम्ही इथं निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही दुसरं एक निवेदन यासाठी दिलं आहे की इस्लामपूर शहर आणि आष्टा शहरातील जे खाजगी क्लासेस आहेत, त्या खाजगी क्लासेस सकाळी 6 वाजल्यापासून चालू होत असतात किंवा सायंकाळी 6-7 वाजता ते क्लासेस असतात. त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी तिथं पेट्रोलिंग चालू करावं, यासाठी सुद्धा आम्ही DYSP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि DYSP साहेबांनी आम्ही निवेदन देताच त्यांनी लगेच आदेश काढला. त्याबद्दल त्यांचंही मनापासून आम्ही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.